नमस्कार मित्रांनो, Tech wash marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आहे ओंकार आणि मी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जर तुम्ही पण तुमच्या कारमध्ये जर हा शॅम्पू तुम्ही वायपर टँकमध्ये घालत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर व्हिडिओला लास्टपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर तुमच्या वायपर टँकमध्ये हा जर शॅम्पू तुम्ही ऍड करत असाल तर त्याला आजच बंद करा, कारण हा तुमचा वॉटर पंपला पूर्ण डॅमेज करू शकतो. तर ह्याच्याऐवजी तुम्ही Amazonवरती जे भेटणारा एक प्रोडक्ट आहे, तर मी तुम्हाला त्याचं पूर्ण रिव्ह्यू करून दाखवणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता पहा मित्रांनो. तर मी अनबॉक्सिंग तुम्हाला करून दाखवणार आहे. हा प्रोडक्ट जो आहे तुम्ही Amazonवरनं ऑर्डर केला आहे. हे बघा, इथं बघू शकता तुम्ही, Amazonवरनं ह्याला परचेस केलेला आहे. तर हा जो व्हिडिओ आहे हा कोणताही प्रमोटेशन किंवा ब्रँड प्रमोटेशन नाही. हा मी स्वतः Amazonवर मी स्वतः ह्याला परचेस केलेला आहे आणि तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर इथं बघू शकता मित्रांनो, Windshield cleaner, glass cleaner आहे, HERBOKINGचा आहे, Car Accessories मध्ये हा येतो प्रोडक्ट. इथं बघू शकता तुम्ही. तर ह्या प्रोडक्टनं तुमच्या वायपर टँकला काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि हा टॅबलेट आहे, हा डायल्यूट कसा होतो तेही तुम्हाला मी एक प्रॅक्टिकली दाखवणार आहे. तर पॅकेजिंगमध्ये मला फक्त हा बॉक्स एवढाच भेटलेला आहे, हे बघा. तर आता मी आता ओपन करून घेतो. त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला 100 टॅबलेट्स इथं गवता तिथं लिहिलेलं आहे बघा. 100 टॅबलेट्स इथं तुम्हाला भेटतात त्याच्यामध्ये ह्या पूर्ण बॉक्समध्ये. वाव मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही पॅकेजिंग पूर्ण तुम्हाला कशा पद्धतीने इथे केलेले आहे बघा. त्याच्यामध्ये तुम्हाला स्ट्रिप्स आहेत असे. हे मला खूप जबरदस्त वाटलेलं आहे बघा मित्रांनो. मेड इन इंडिया इथं ब्रँडिंग सुद्धा आहे. वाव. तर आता मी तुम्हाला याच्यामध्ये प्रॅक्टिकली आता ह्याच्यामध्ये हे करून दाखवतो, हे बघा. तर मित्रांनो बघू शकता मी इथे दोन बॉटल घेतलेले आहेत. तर ह्या पर्पल कलरच्या ज्या बॉटलमध्ये मी तुम्हाला हे टॅबलेट्स करून दाखवणार आहे आणि ह्या ब्ल्यू कलरच्या बॉटलमध्ये मी क्लिनिक प्लस शॅम्पू ऍड करून दाखवणार आहे. तर मित्रांनो इथं प्रॅक्टिकली तुम्ही बघू शकता की डायल्यूट कोणतं फास्ट होतं ते तुम्ही बघू शकता. आता मी काय करतो की first on Clinic Plus shampoo याच्यामध्ये ऍड करतो आधी. तर ह्याच्यामध्ये आपण क्लिनिक प्लस शॅम्पू ऍड करून घेऊया. 1-1 लिटर मी पाणी त्याच्यामध्ये यूज केलेलं आहे. तर वायपर टँक जी असते ती 2 लिटरची असते. इथं बघा मित्रांनो, मी ह्याच्यात शॅम्पू जो आहे तो ऍड करत आहे. तर शॅम्पू जो आहे तो इथं मिक्स झालेला नाही, तो वरतीच आहे. हे बघा.
शॅम्पू जो थिकनेस घट असल्यामुळे तो इथं मिक्स होईना. हे बघा, स्लोली तो खाली यायला. हे बघा, इथं बघू शकता तुम्ही, हे बघा स्लोली कसं खाली यायलाय. हे बघा, त्याला थोडं आपण आता शेक करून घेतो थोडा. इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही, शॅम्पू जो आहे तो अशा प्रकारे मिक्स होत आहे. जर हा शॅम्पू तुम्ही जर तुमच्या वायपर टँकमध्ये ऍड केला ना तर हा वायपर टँकचा जे वॉटर पंप असते तर हा त्याला डॅमेज करू शकतो मित्रांनो. हे बघा, तर माझं एक तुम्हाला सजेशन आहे की जर तुम्ही वॉटर टँक ह्याच्यामध्ये वायपर टँकमध्ये शॅम्पू ऍड करू नका. हे बघा, तर आता याला मी ठेवतो साईडला. आता ही Windshield cleaner जे टॅबलेट आहेत ते आता मी ह्या बॉटलमध्ये ऍड करणार आहे. तर ते कसं डायल्यूट होते ते तुम्ही बघू शकता. इथं मी व्हिडिओ कट नाही करणार, डायरेक्टली आहे तो मी ह्याच्यामध्ये हे करतो. मी थोडंसं बॉटल इथं साईडला ठेवून देतो. हे बघा मित्रांनो, हे असं टॅबलेट येतो तुमच्या ह्याच्यामध्ये. हा बघा, हा वायपर क्लिनरचा जो वायपर टँकचा जो टॅबलेट आहे हा इथं आहे, तुम्हाला असा भेटतो. तर आता मी ह्या बॉटलमध्ये तो फक्त याला असं सोडूया. हे बघा मित्रांनो, तो त्याचं काम इथं चालू केलेलं आहे. आता डायल्यूट व्हायला स्टार्ट झालेला आहे. हे बघू शकता तुम्ही. हे बघा, तो कसा डायल्यूट व्हायला, त्याला बबल्स वगैरे कसे येत आहेत बघा. आणि पाण्याचा कलर जो आहे तो पूर्णपणे चेंज होत आहे, किती फास्ट होत आहे तो बघू शकता मित्रांनो तुम्ही. हे बघा, पाणी पूर्ण जे आहे ते ब्ल्यू कलर मध्ये कन्वर्ट झालेलं आहे. वाव, जबरदस्त. इथं पण तुम्ही बबल्स बघू शकता. इथं बघा मित्रांनो, पाण्याचा जो कलर आहे तर त्याला तुम्ही एक मॅजिक टॅबलेट सुद्धा ही म्हणू शकता. हे बघा, खूपच जबरदस्त हा पूर्ण डायल्यूट होत आहे. तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता डिफरंट, हा आहे क्लिनिक शॅम्पूचा आणि हा आहे टॅबलेटचा, जो वायपर टँकचा टॅबलेट आहे. तर तुम्ही डिफरंट इथं इझिली बघू शकता. हे बघा मित्रांनो, तर आताच तुम्ही चॉईस करा की तुमच्या कारमध्ये कोणता योग्य आहे ते. हे बघा, शॅम्पूला तुम्ही ऍड करत जाऊ नका मित्रांनो. शॅम्पूनं तुमच्या ज्या वायपर टँकचा जो वॉटर पंप आहे त्याला डॅमेज करू शकतो. तर बेस्ट प्रोडक्ट तुमच्यासाठी हाच आहे, तर तुम्ही हाच प्रोडक्ट तुमच्या कारसाठी यूज करा. वाव, तो अजूनही हे इथं डायल्यूट होत आहे, तर बघू शकता तुम्ही. हे बघा, तर हा प्रोडक्ट जो आहे तुम्ही अमेझॉनवरून ऑर्डर केलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही HERBOKING windshield glass cleaner. जर मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तुम्ही जाऊन हा प्रोडक्ट डायरेक्टली तुम्ही तिथं जाऊन परचेस करू शकता मित्रांनो. खूपच जबरदस्त प्रोडक्ट आहे. हे बघा, आता हे जे पूर्ण जे Windshield cleaner आहे ते मी ह्या कारमध्ये जर मी ऍड करणार आहे, तेही तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, पाण्याचा कलर जो आहे पूर्णपणे कसा चेंज झालेला आहे ते बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता आमचे पूर्ण मिक्सचर आता रेडी आहे वायपर क्लीनरचा. तर आता आपण ह्या इथं इंजिनच्या तुमच्या वायपर टँकच्या कॅप ओपन करून हा जो आहे मी बॉटलमध्ये काय ऍड केलं म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी, जर तुम्ही डायरेक्टली याच्यामध्ये पाणी ऍड करून 2 टॅबलेट्स तुम्ही ऍड करू शकता. हे बघा, इथं फुल झालेलं आहे टँक, इथं बघू शकता तुम्ही. असं ह्या पद्धतीने प्रकारे तुम्ही पूर्ण बॉटल त्याच्यामध्ये ऍड करू शकता. ते डायरेक्टली आपणच डायल्यूट होतो. तर तुम्ही डायरेक्ट एक टॅबलेट तुम्ही याच्यामध्ये ऍड करू शकता इथं वायपर टँकमध्ये.
तर मित्रांनो, आता आपण कारच्या आत आहोत आणि आता मी इथं विंडशील्ड क्लीन करणार, इथं ग्लासला पण इथं क्लीन करून दाखवणार आहोत. हे बघा, हा जो फोम आहे तो फोम पण एकदम स्मूथली थिकमध्ये येतो, जास्त असं घट पण येत नाही आणि असं कमी पण येत नाही, एकदम व्यवस्थित तो टॅबलेटमुळे क्लीन होतो. इथं तुम्ही स्क्रीन बघू शकता किती छान क्लीन झालेली आहे. वाव, तुम्ही फोम इथं बघू शकता, इझिली तो इतका मस्त जो आहे क्लीन केलेला आहे स्क्रीनला. जर तो प्रोडक्ट तुम्ही जर अमेझॉनवरून ऑर्डर करणार असेल तर तुम्हाला लिंक मी जो खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
तर मित्रांनो, हा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होता. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या Tech Wash Marathi चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.